Shahada येथे भव्य शिव महापुराण कथा, पंडित प्रदीप मिश्रा यांची उपस्थिती निश्चित. 1 एप्रिल 2025 ते 5 एप्रिल 2025 दरम्यान मोयदा शिवार नवीन तहसील कार्यालयाजवळ होणार ही कथा. नमस्कार. शहादा तालुक्यात भव्य शिव महापुराण कथा आयोजित करण्यात आली असून सुप्रसिद्ध कथाकार पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून हा धार्मिक सोहळा रंगणार आहे. ही कथा 1 एप्रिल 2025 ते 5 एप्रिल 2025 दरम्यान मोयदा शिवार नवीन तहसील कार्यालयाजवळ शहादा येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमदार राजेश पाडवी यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. शहादा आणि परिसरातील भाविकांसाठी हा एक ऐतिहासिक आध्यात्मिक सोहळा ठरणार असून मोठ्या संख्येने भक्तांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बापूसाहेब दीपक पाटील, मकरंद पाटील, श्यामजी जाधव, अजय गोयल, शशिकांत वाणी, अजय परदेशी, मोतीलाल जैन, सागर कलाल, गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी आदी मान्यवर करत आहे. शिवमहापुराण कथा भाविकांसाठी एक अनमोल संधी ठरणार असून या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.